केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात सांगली येथे मोर्चाचे आयोजन. मंगळवारी या मोर्चाचे आयोजन.
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चाचं स्वरूप असं आहे की आमचा हा मोर्चा दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होईल आणि शेवट अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ त्या मोर्चाची शेवट होईल. खरं तर हा मोर्चा अमित शहाच्या विरोधातला मोर्चा आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणजे केंद्रात आणि राज्यात बीजेपीचं सरकार आल्यापासून दिवसा ढवळ्या दलितांच्यावर हल्ले सुरू आहेत. पोलीस कस्टडीमध्ये गोरगरिबांना मारून त्याचे खून केले जात आहेत. एवढेच नव्हे तर कडी म्हणून अमित शहा सभागृहामध्ये म्हणतात की आंबेडकर आंबेडकर असं जर तुम्ही जप करत राहिला असता, देवाचा जर नाव घेऊन जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असते. खरं तर स्वर्ग नरक ह्या सगळ्या संकल्पना अंधश्रद्धेमध्ये येतात. खरं तर अमित शहावर जादू टोण्याच्या संदर्भातला सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणजे ह्या देशाचे गृहमंत्री या घटनाकाराच्या संदर्भामध्ये जर असं बोलत असतील, जाती द्वेषापोटी जर बाबासाहेबांच्या बद्दल बाबासाहेबांचा अवमान करत असतील तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची डीपीआयची मागणी आहे. म्हणजे अमेरिकेचा घटनाकार जेफरसन, त्यानं घटना लिहिली, अमेरिकेचा राज्यकारभार सुरू झाला आणि पहिल्या इलेक्शनमध्ये जेफरसन म्हटले मी अध्यक्षाची निवडणूक लढणार आहे. त्या अमेरिकेतल्या सगळ्या पक्ष संघटनांनी बैठक घेतली आणि सांगितलं की जेफरसनच्या विरोधात कुणीही अर्ज भरायचा नाही. एवढा सन्मान त्या घटनाकाराचा अमेरिकेमध्ये होतो. आणि ह्या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या बाबासाहेबांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये एवढा तिरस्कार का? अमित शहाना का तिरस्कार वाटतो बाबासाहेब आंबेडकरांचा? मागासवर्गीय म्हणून बाबासाहेब खालच्या वर्गातले होते म्हणून सन्मान करायला त्यांनी शिकलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणे फॅशन नव्हे, तो आमचा श्वास आहे, ते आमचं जीवन आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.